उंच धरूया हाती झेंडा मराठीचा.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
मंडळी नमस्कार. झेंडा मराठीचा या यूट्यूब वाहिनीवर आम्ही एक आगळा वेगळा उपक्रम सुरू करत आहोत. हा उपक्रम आहे दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षेच्या शेवटच्या क्षणी नेमकी तयारी कशी करायची या संदर्भात मार्गदर्शन करणारी. ही माहिती किंवा हा जो उपक्रम आहे हा उपक्रम केवळ विद्यार्थ्यांसाठीच नाही तर पालकांसाठी उपयुक्त आहे. कारण मुंबईतल्या विविध शाळांमधल्या तज्ज्ञ शिक्षकांकडून नेमकी प्रश्नपत्रिका कशी अभ्यासावी, मुलांनी प्रश्नपत्रिका सोडवताना नेमकं काय करायला हवं, काय नको करायला, ह्याच्या ढोबळ सूचना नाही आहेत, तर त्याच्यातून योग्य पद्धतीने योग्य मार्गदर्शन केलं जाणार आहे. प्रश्नपत्रिका नेमकी कशी अभ्यासावी, कोणत्या प्र प्रश्न प प्रश्नाला किती मार्क आहेत, त्यासाठी नेमकी तयारी कशी करायची, प्रत्येक प्रश्न हा वेगळ्या पद्धतीचा आहे, प्रत्येक विषयाचा प्रत्येक प्रश्न वेगळ्या पद्धतीचा आहे आणि तो सोडवताना अनेकदा पाल्यांचा गोंधळ होतो आणि तो गोंधळ कमी करण्यासाठी झेंडा मराठीने आपला मदतीचा हात या पाल्यांना देऊ केला आहे. पालकांनी ह्या प्रश्नपत्रिका कशा पद्धतीने आपल्या पाल्यांनी सोडवला पाहिजे याचाही अभ्यास केला तर निश्चितच मुलांना गोंधळून जायला होणार नाही आणि ते चांगल्या पद्धतीने, अगदी योग्य पद्धतीने प्रश्नपत्रिकेला त्याचप्रमाणे परीक्षेला सामोरे जाऊ शकतात. मला असं वाटतं झेंडा मराठीचा या वाहिनीवरनं हे जे मार्गदर्शन मिळणार आहे हे या मार्गदर्शनाचा उपयोग मुलांना केवळ उत्तीर्ण होण्यासाठी नाही तर आपली टक्केवारी वाढवण्यासाठी होणार आहे. म्हणूनच या वाहिनीवरच्या या उपक्रमाला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद द्याच, पण त्याचबरोबर विद्यार्थ्यांना जर काही प्रश्न पडत असतील तर ते त्यांनी झेंडा म मराठीच्या प्रतिसादाच्या कॉलममध्ये आपले प्रश्न उपस्थित केले तर त्यांना त्या विषयावरील शिक्षकांकडून योग्य पद्धतीने मार्गदर्शन केलं जाईल. तेव्हा सगळ्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, दहावीची परीक्षा जवळ आलेली आहे. आपण आपल्या पाल्याची तयारी करीत आहात का? म्हणूनच झेंडा मराठीचा ही वाहिनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी घेऊन येत आहे. तज्ज्ञ शिक्षकांच्या सहाय्याने अतिशय सुलभतेने आपल्यापर्यंत प्रश्नपत्रिकेचं स्वरूप घेऊन येत आहेत आणि व्हिडिओज घेऊन येत आहेत. त्याचा वापर करून आपला टक्का निश्चितच वाढणार आहे. विद्यार्थी, पालक आणि विविध शाळातील शिक्षक याचा निश्चितच उपयोग करू शकता आणि आपल्या विद्यार्थ्यांचे टक्केवारी निश्चितच वाढवू शकता. आपल्याला या वा वाहिनीवरील व्हिडिओज कसे वाटले याच्याविषयी कमेंट बॉक्समध्ये निश्चितच कळवा. परंतु या व्हिडिओचा फायदा घेऊन ज्या विद्यार्थ्यांनी आपली गुणवत्ता वाढवलेली आहे, टक्केवारी वाढवलेली आहे, अशा गुणवंत विद्यार्थ्यांचा झेंडा मराठीच्या वाहिनीद्वारे सत्कारसुद्धा करण्यात येणार आहे. तर आपल्या या वाहिनीवरील व्हिडिओचा लाभ घ्या आणि आपल्या गुणवत्तेमध्ये वाढ करा. धन्यवाद.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठी.